मुंबईत नुकत्याच झालेल्या बस अपघातानंतर कल्याण dombiwali परिसरात ठाकरे गट आक्रमक झाला आहे. KDMCच्या बसची दुरावस्था आणि बस चालकाच्या तक्रारी लक्षात घेऊन ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी महानगरपालिका व RTOला निवेदन दिले आहे. या निवेदनात सर्व बसची फिटनेस तपासणी करण्यात यावी, अन्यथा उग्र आंदोलन छेडण्याचा इशारा दिला आहे. मुंबईतल्या बस अपघाताच्या पार्श्वभूमीवर ठाकरे गटाने आता कल्याण डोंबिवलीतल्या kdmc buses विरुद्ध आवाज उठवला आहे. KDMCच्या बस चालकांनी वारंवार बसच्या दुरावस्थेबाबत तक्रार केल्या असून बसच्या ब्रेक न लागणे, इंडिकेटर काम न करणे अशा अनेक तांत्रिक त्रुटींमुळे चालकांना तारेवरची कसरत करावी लागत असल्याचं नमूद करण्यात आलं आहे. या त्रुटींमुळे मोठ्या अपघाताची शक्यता निर्माण झाली आहे. या पार्श्वभूमीवर ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी महानगरपालिका आणि RTOला निवेदन देऊन त्वरित बसच्या फिटनेसची तपासणी करण्याची मागणी केली आहे. फिटनेस योग्य नसलेल्या बसेस रस्त्यावर चालवण्यास बंदी घालावी अशी मागणी करण्यात आली आहे. कल्याण RTO आणि महानगरपालिका याकडे दुर्लक्ष केल्यास तीव्र आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे.
जसं मुंबईमध्ये जी दुर्घटना झाली, आज कल्याण dombiwali महानगरपालिकेला मी पत्र दिलं आहे आणि RTOला ह्या अगोदरसुद्धा पत्र देऊन KDMTच्या ज्या बस सेवा आहे, जे सुरू आहे महापालिकेच्या क्षेत्रामध्ये ती बस सेवा सुरू आहे KDMTची, ती अतिशय चुकीच्या पद्धतीने आणि खराब अवस्थेमध्ये जी बस आहे. मागच्या वेळी मी जेव्हा पत्र दिला होता KDMTला का त्याच्या फिटनेस तपासण्याकरता, जसं त्याच्या इंडिकेटर चालत नाही, स्टेअरिंगमध्ये प्ले आहे, ब्रेक नाही आहे, असं वारंवार मला त्यांच्या ड्रायव्हरकडनं कंप्लेंट येत होत्या. म्हणजे मोठ्या प्रमाणामध्ये जीवहानी होण्याची शक्यता ही महापालिकेच्या क्षेत्रामध्ये आहे. आज मुंबईसारख्या ठिकाणामध्ये BSTचा जो आहे जो ॲक्सिडेंट झाला, तसंच ॲक्सिडेंट हा कल्याण महापालिकेच्या क्षेत्रामध्ये पण होण्याची दाट शक्यता आहे, हे टाळू शकत नाही. अशा प्रकारे मी महापालिकेला KDMTला हा पत्र देऊन बस सेवा ही सुरळीत व्यवस्थित चालू होऊन आणि त्याची फिटनेस तपासणी करून ह्याकरता मी पत्र दिलं आहे. येणाऱ्या दिवसामध्ये KDMCच्या ज्या बस आहेत त्या जर व्यवस्थितरित्याने चालल्या नाही तर येणाऱ्या दिवसामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या वतीने, माझ्या पक्षाच्या वतीने मोठ्या प्रमाणात आंदोलन छेडण्यात येईल असा मी इशारा दिला.